कोल्हापूर नगरीचे उद्योजक माननीय श्री राम प्रकाश दर्यानी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान मुल्ला आणि रविकुमार दुदाणी मित्र परिवार सांगली यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महिलांचा कारभार स्वच्छ असतो असं समजतं, पण या गोष्टीला कोणताही आधार नाही. पुरुषांप्रमाणे महिलाही आता लाच घेताना दिसून येत आहेत आणि त्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या जाळ्यात आपसूक सापडत आहेत. अशीच घटना घडली आहे शेवगाव तालुक्यातील वाघोली येथे. शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील ग्रामसेविका दीपा भाऊसाहेब राजळे यांना सोळा हजार रुपयांची लाच स्वीकारताना सोमवारी वाघोली ग्रामपंचायत कार्यालयात रंगेहात पकडण्यात आले. वाघोली येथील सभामंडपाच्या बांधकाम कामाचा ई निवेदनाद्वारे वाघोली ग्रामपंचायतकडून ठेका घेतला होता. त्याप्रमाणे प्रथम टप्प्याचे काम पूर्ण झाले. या कामाचा तीन लाख तीस हजार पाचशे रुपये धनादेश देण्याच्या मोबदल्यात ग्रामसेविकेने सोळा हजार पाचशे रुपयाची मागणी ठेकेदाराकडे केली होती. ही रक्कम तक्रारदाराकडून वाघोली ग्रामपंचायत कार्यालयात पंचासह देताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. वाघोली येथील सभामंडपाच्या बांधकाम खर्चाच्या पाच टक्के कमिशनपोटी ही रक्कम त्यांनी मागितली होती. संबंधित ठेकेदाराने लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले, अप्पर अधीक्षक निलेश सोनवणे तसेच अहमदनगरचे उपअधीक्षक किशोर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सापळा रचण्यात आला होता.